मुळात कसं झालं आहे की बहुतांश द्राक्षांचं हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि जी काही थोड्याफार प्रमाणामध्ये द्राक्षे शिल्लक होती लोकांचे टेबल ग्रेप्स, तर मोठ्या पंचावन्न साठ हजार रुपये त्यांना किलोला भाव मिळत होता आणि पहिल्यांदा एवढा भाव या ठिकाणी यावर्षी शेतकऱ्यांना मिळायला लागला आहे. आणि दुर्दैवानं त्यांच्या शे शेतावरती मोठी गारपीट झालेली आहे. आता गारपीट झाल्यानंतर त्याचा इफेक्ट लगेच प दुसऱ्या दिवशी मिळत नाही, कदाचित दोन दिवसानंतर मिळतो. त्यामुळे ते जवळपास सत्तर ऐंशी टक्के नुकसान त्यांचं झालेलंच आहे आणि तो जर माल तसाच ठेवला शंभर टक्के नुकसान होणार आहे. त्यामुळे आता तो माल काढून त्यांनी बेदाण्याला वगैरे जरी विक्री केला तरी काही फार पैसे त्यांना मिळणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्यांचं झालेलं आहे. आता टो टोमॅटो आणि पपईचं जे नुकसान पाहिलं मी, त्या संदर्भातले मेन जे अन्ननलिका असते फळांना या ठिकाणी अन्न पोहोचवणारी, त्या नलिकाच मुळात बाधित झालेल्या आहेत. कारण ब बर्फाच्या आपला बारीक बारीक तुकड्यामुळं त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळं त्या संपूर्ण त्या नुकसान झालेलं आहे त्यांचं. त्यांचे पंचनामे केले आहेत. आता काही शेतकऱ्यांचं टेक्निकल अडचण आहे किंवा पीक पेरा त्यांचा द्राक्ष बागायचा आहे, परंतु प्रत्यक्षात कांदा लागवड केलेली आहे, प्रत्यक्षात पपईची लागवड आहे, प्रत्यक्षात आणखी टोमॅटोची लागवड आहे. त्यामुळे ते सध्या जी लागवड असेल त्या लागवडीचे लाईव्ह पंचनामे केल्यानंतर जे काही नियमाने भरपाई ज्या पिकासाठी असेल त्या पिकासाठी त्या शेतकऱ्याला भरपाई देण्याचा प्रयत्न करेल सरकार.
आत्ता द्राक्षाच्या शेतामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काहीसं थोडंसं शेतकरी आणि तुमच्यामध्ये
ठीक आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे, तसं शेतकऱ्यांची माझी काही वाद नाही आहे. आमचे मै मैत्री, तुम्ही मीडियावाले काय करत राहता, सारखे कॅमेरे लावत राहतात, आमचं काही त्या बाबतीत दुमत नाही आहे. शेतकऱ्यांमध्येच दोन मत फरक आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये त्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं बरोबर नाही. कारण तो अधिकार माझा नाही. मी तुम्ही मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे, मी सांगितलं तो अधिकार माझा नाही आहे, कर्जमाफी हा विषय माझा नाहीच आहे. माझा विषय शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे. त्यामुळे मदत कशी करता येईल या दृष्टिकोनातून सरकार एकदम त्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि मी स्वतः राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत. आणखी दोन तीन दिवस कदाचित वातावरण राहील, अजून पुढे पण वातावरण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी लवकर लवकर पंचनामे केल्याने नुकसान कधी कदाचित दिसत नाही, दोन दिवस गेल्यानंतर नुकसान जास्त दिसतं. त्यामुळे थोडे पंचनामे दोन चार दिवस उशीर लागेल, पण सगळे पंचनामे होतील आणि त्यांना सर्वांना भरपाई मिळेल. आणि कर्जमाफी हा विषय माझा नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा करणे योग्य नाही.
कोकाटे साहेब, अ, अंधार खूप पडलाय आता. थोडीशी राष्ट्रवादीची बैठक नंतर ठेवून तुम्ही जर पहिले इथे दौरा केला असता तर जर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. शेतकऱ्यांना वेटिंग.
काय अडचण नाही, शेतकरी आजही माझ्या बरोबर आहे, अजूनही लागेल तेवढा प्रकाश नसेल तर लाईट बंद करा, तुम्ही बघा तुम्हाला प्रकाश दिसतं की नाही, सगळं काय दिसतं तुम्हाला एवढं सांगा मला, तुम्हाला काय दाखवू मी आता? कुठला शेतावरचा कुठल्या गडाला काय मार लागलेला आहे तुम्हाला कुठं बघायचं? चला कॅमेरा घेऊन माझ्यावर तुम्हाला दाखवतो, पपई पण दाखवतो, सगळं दाखवतो तुम्हाला. असं नाही आहे, मी वेळेवर आलेलो आहे. राष्ट्रवादीची बैठक ही वेगळी बैठक होती, ती बैठक पार पाडल्यानंतर या संपूर्ण नाशिक रिजनचे आमदार, खासदार, माजी खासदार, मंत्री सगळे आले होते. त्यामुळे तिथं उपस्थित राहणं, मीच बैठक बोलवली, मीच गैरहजर राहणं बरोबर नाही, परंतु तरीसुद्धा ती अर्धवट सोडून मी या ठिकाणी अंधार पडू नये म्हणून अर्धवट सोडून बैठक आलो इथे आणि शेतकऱ्याच्या बांधावर डायरेक्ट या ठिकाणी पाहणी करायला आलो आहे. आणि आणखी दोन दोन तीन दिवस मी कंटिन्यू शेतकऱ्याच्या बांधावरती पाहणी करायला जाणार आहे.
काही शेतकऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांचं म्हणणं असं होतं की ख- सकाळी कृषी मंत्र्यांनी खरं तर आमच्या शेतावर येऊन पाहणी करणं अपेक्षित होतं.
मागच्या काही वर्ष
अगदी दिवस संपत आला आहे तरी अ,
बघा, दिवस, वेळ आणि वार आणि काळ हे काही आपल्या हातात नाही आहे. कधीही आलं तरी पंचनाम्यातून मला अधिकारी माहिती देतात की किती नुकसान कोणत्या शेतीमध्ये झालेलं आहे, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे. परंतु हा फक्त शेतावर बांधावर जाऊन पाहण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की प्रत्यक्षात त्यांना आधार देणं, धीर देणं आणि सरकार बरोबर आहे अशा प्रकारची खात्री देणं हाच एक मार्ग आहे आणि त्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे. मी काही त्यांचं नुकसान भरपाई या ठिकाणी भरून काढणार नाही किंवा मी एका रात्रीतून पीक नीट करणार नाही. मी फक्त त्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे की काळजी करू नका, सरकार बरोबर आहे.
मागच्या काही वर्षांपासून साहेब, जेव्हा हे अ, एकूणच जे अवकाळी किंवा गारपीट होतो त्यावेळेस द्राक्ष बागांना खूप कमी मदत मिळतो आणि त्या संदर्भात वारंवार टीका झालेली आहे राज्य सरकारवरती. आता यावेळेस अ, काही मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे मदत दिली जाईल अ, एक अशा पद्धतीचं.
नाही, असं नाही आहे की त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने आपत्ती आपत्ती व्यवस्थापनाच्या निमित्ताने नैस नैसर्गिक जिथे इथं आपत्ती येईल, जिथे नुकसान होईल, त्याचे काही नॉर्म्स दिलेले आहेत. त्या नॉर्म्सप्रमाणे या ठिकाणी त्यांना नुकसान भरपाई मिळते. आणि जर प्रत्यक्षात पंचनामे केल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाईसाठी कॅबिनेटवरती विषय नेऊन वेगळा निर्णयसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ते कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी तो विषय मांडेल वेळ आल्यावर.
साहेब, क्रॉप कव्हर असावं ही शेतकऱ्यांची मागणी, त्याला सबसिडी.
ते बरोबर आहे, त्यांचे म्हणणं श शंभर शेतकऱ्यांचे शंभर टक्के खरं म्हणणं आहे. माझं पण तेच मत आहे की शेतकऱ्यांच्या क्रॉप कव्हर आहे, ड्रीप इरिगेशन आहे, त्यानंतर गोडाऊन्स आहे, त्यानंतर शेततळे आहे, या सगळ्या सुविधा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. त्या शेतकऱ्यांना सुविधा मिळण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे.